राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नवे वैभव मंदिरांचा कायापालट होणार महायुती सरकारचा निर्णय जुन्या जीर्ण मंदिराचा जीर्णोद्धार निर्णय पाचशेहून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिराचा कायापालट करण्याचा निर्णय देवा भाऊंच्या महायुती सरकारने घेतला आहे त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्वारासाठी एम एस आर डी सीने ने एकाहत्तर कोटी रुपयाच्या पाच निविदा काढल्या आहे या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिराच्या काम सुरू होईल यामध्ये पुणे जिल्ह्यातील कारला येथील एकविरा देवी बीडमधील पुरुषोत्तम पुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामाचा समावेश आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सी कडे सोपवली आहे म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्त्व मिळू लागले आहे हिंदू संस्कृती जपणार महायुती सरकार